नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आपण पाहता twenty first century Astro Vastu आणि हा व्हिडिओ लालबागच्या राजाच्या संदर्भात एक विशेष व्हिडिओ मालिका, व्हिडिओ सिरीज मी बनवत आहे, त्या अंतर्गत आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लालबागच्या राजाच्या चरण स्पर्श दर्शनाचं वैशिष्ट्य काय आहे, लालबागच्या राजाच्या मूर्तीच्या पावलांचं, चरणांचं नक्की वैशिष्ट्य काय आहे, त्याचं रहस्य मी तुम्हाला सांगणार आहे. तर कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा. आपल्याला माहितीच असेल की वर्तमानपत्रात, मीडियात, इंटरनेटवर बातम्यांच्या बातम्या येत असतात. गणेशोत्सवात दहा तास लाईनीत उभे राहिलो, वीस तास लाईनीत उभे राहिलो, काय काय जण तीस तास पण, तीस चाळीस तास पण लाईनीत उभे राहिलेले आहेत लालबागच्या राजाच्या चरण स्पर्श दर्शनासाठी. तर नक्की काय आहे, काय अनुभव आहे आणि त्यामागे अध्यात्माचं आणि मूर्तिशास्त्राचं काय वैशिष्ट्य आहे ते आपण जाणून घेऊया. ज्यांनी लालबागच्या राजाची मूर्ती प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिली आहे त्याला लालबागच्या राजाच्या मूर्तीचं अद्भुत सौंदर्य मी शब्दात वर्णन करू शकणार नाही. तर लालबागची राजाची जी कांबळी परिवाराने साकारलेली मूर्ती हल्ली बसतीये दोन हजार सालापासून, ती मूर्तीच मुळात अद्भुत आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे पार्थिव गणेश म्हणजे जो मातीचा, शाडूचा असो किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा असो, त्याला पार्थिव गणेश असं म्हटलं जातं. आणि नॉ सहजता नॉर्मली शा शास्त्रामध्ये पाटपूजन करायची अशी प्रथा आहे मूर्ती घडवायच्या आधी, पण lalbaugcha raja हा दर्शको सगळ्याच बाबतीत अद्भुत आहे. तर लालबागच्या राजामध्ये असं कुठेही पाटपूजन केलं जात नाही मूर्तीची सुरुवात करायच्या आधी, उलट त्याच्याऐवजी पाद्यपूजनाने गणपतीच्या सुरुवात होते. आणि हे एक वैशिष्ट्य आहे लालबागच्या राजाचं. आणि योगिक शास्त्रानुसार बोलायचं झालं तर जे सात योगिक चक्र मानली जातात त्याच्यापैकी पहिलं चक्र मूलाधार चक्र, जे तुमच्या पायाच्या बाजूला, पायाच्या इथे त्याची एक्झॅक्ट लोकेशन असते, तर ते मूलाधार चक्र, त्यालाच इंग्लिशमध्ये रूट चक्र म्हणतात. तर त्याची अधिष्ठात्री देवता ही गणपती आहे. आणि त्यामुळेच असं आपण जणू काही म्हणूया की जणू काही ते मूलाधार चक्रच पाद्यपूजनाने मूर्तीमध्ये ते जागृत केलं जातं. आणि अशी ही अद्भुत परंपरा लालबागच्या राजाच्या मंडळाला लाभलेली आहे गणेशाच्या आशीर्वादाने. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आपण कुठेही पहा, बाकीच्या मंडळांकडे पहा, काही गणपती सोयात असतात, काही गणपती सोयामध्ये नसून सुद्धा मूळ मूर्तीला गणेश भक्तांकडून स्पर्श केला जात नाही, त्याला बंदी असते. पण आजही जर तुमची लाईनीत थांबायची तयारी असेल तर आजही जात धर्म असं काही न पाहता सर्व सर्व सर्वधर्म समभाव हे धोरण अवलंबून आजही कोणालाही लालबागच्या राजाचा एक सेकंद, काही सेकंद का होईना चरण स्पर्शाला परवानगी आहे. आपण त्याच्या वादात नको पडूया, कारण तो हा काही व्हिडिओ नाही आहे की सेलिब्रिटींना बराच वेळ थांबून देतात, कॉमन माणसाला एका सेकंदात बाहेर काढतात. तो हा ह्या व्हिडिओचा विषय नाही आहे, तर आपण वादात नको पडूया. आपण जे चांगलं आहे तेच सांगण्याचा प्रयत्न करूया. तर आपण पाहिलं असाल की साधारणतः चरणावर डोकं ठेवायची प्रथा ही गणपतीच्या बाबतीत अशी नाही कुठे दिसत, पण गुरुच्या चरणावर डोकं ठेवलं जातं. सद्गुरूच्या पायावर डोकं ठेवून त्याला आपण शरणागत आहोत असं प्रार्थना केली जाते. आणि तसंच काहीसं लालबागच्या राजाच्या बाबतीत होतं. त्यामुळे मला असं म्हणावंसं वाटतं की जणू काही ते गणपतीबरोबर गुरुतत्व तिथे विराजमान आहे आणि ती भक्तांच्या कामना गुरुतत्व ते पूर्ण करतं. तर म्हणून हा लालबागच्या राजावर जे चरण दर्शन घेतात, मग व्ही आय पी असो, पॉलिटिशियन असो, सिनेस्टार असो किंवा कॉमन सामान्य पब्लिक असो, त्यांना एक विशाल काही क्षण ते शांत होतं त्यांचं मन आणि गुरुतत्वचा जणू त्यांना काही आशीर्वाद मिळतो असंच म्हणीन चरणस्पर्श दर्शनाने. आणि हेच लालबागच्या राजाच्या चरणस्पर्शनाचं दर्शनाचं वैशिष्ट्य आहे. आणि आपणही कधी घेतलं नसाल तर आपण जरूर कधी ना कधीतरी आपल्याला चरणस्पर्श दर्शन मिळो अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि हा माझा व्हिडिओ संपवतो. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि हो, आपण अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण मी लालबागच्या राजाच्या व्हिडिओंची ही व्हिडिओंची सिरीज मालिकाच मी करत आहे, तर त्याची आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद. जय गणेश.